Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
गुलाम जास्त आवाज करत नाहीत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे अश्रित राजे आहेत - संजय राऊत. आरएसएसबद्दल मी खूप ऐकतोय. लोकसेवेला अहंकार नसला पाहिजे, पण इथं अहंकार आहे, बदल्याची भावना आहे. निकालानंतर आरएसएस रोज बोलताय, कारण त्यांना नरेंद्र मोदी यांचा अहंकार कमी करायचा असेल, त्यांना मोदी यांचं सरकार हे पाडायचं असेल. या सरकारला, भाजपाच्या मातृसंस्थेला सुरुंग लावण्याचं काम त्यांना करायचं असेल. जर असं झालं तर खऱ्या अर्थाने राष्ट्रीयत्वासाठी ते काम करतायत असं मी मानेन. भाजपची मातृसंस्था आरएसएस आहे. आम्हाला आरएसएसबद्दल खूप अपेक्षा आहेत. लोकतंत्र वाचवण्यासाठी आरएसएसचं मोठं योगदान आहे. अहंकाराच्या राजकारणाला लोकांनी रोखलंय. आम्हाला खूप अपेक्षा आरएसएसकडून आहेत. ऑन अजित पवार पक्ष, गुलाम जास्त आवाज करत नाहीत. ईस्ट इंडिया कंपनी गुजरातला आहे आणि अश्रित हे राजे आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे अश्रित राजे आहेत. शिखर बँक बाबतीत अण्णा हजारे जागे झाले, त्यांचं मी अभिनंदन करतो. अण्णा हल्ले बोलले आणि यांचं मी अभिनंदन करतो. अण्णांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड विरोधात सुद्धा आवाज उठवला पाहिजे. असंख्य घोटाळे झाले, यावर अण्णा हजारे यांनी आवाज उठवला पाहिजे. अण्णांना खूप काम आहे, फक्त शिखर बँकपुरतं बघू नका. राज्यात घोटाळे घोटले आहेत. त्यांनी रामलीला मैदानात बसावं, आम्ही त्यांच्यासोबत असू. नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत रामाची पूजा केली नाही, स्वतःची पूजा केली. त्यांना भक्तांनी चमच्यांची मोदीची पूजा केली.
सर तैयार है सर, सेटअप तैयार करता लगे.
तर माफी आधीच नसेल. सर, इकडे सर, इकडे सर, एक मिनिट. इंद्रेश कुमार भाजपवर तशी टीका केलेली आहे.
कोणी?
इंद्रेश कुमार.
संघाचे.
आरएसएस के लीडर हैं इंद्रेश कुमार. उन्होंने कहा कि जो अहंकारी हैं उनको दो सौ दो सौ इकतालीस पे रोक दिया गया और जो राम भक्त नहीं थे उनको दो सौ चौंतीस पे रोका गया.
रोक दिया गया.
जनता की तरफ से.
देखिए, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की एक बात मैं सुन रहा हूं. कल सरसंघ चालक मोहनराव भागवत जी ने भी यही बात कही.
कि लोक सेवक को अहंकार नहीं होना चाहिए, लोक सेवक को अहंकार नहीं होना चाहिए। लेकिन दस साल में हमने देखा इस देश में सिर्फ अहंकार ही अहंकार है। अहंकार है, ईर्ष्या है, बदले की राजनीति है, मिसयूज ऑफ पावर है और ये सब बीजेपी की मातृ संस्था आरएसएस देखता रह गया। दस साल में हम सभी लोगों ने आरएसएस से बहुत उम्मीद रखी थी कि आरएसएस के लोग, प्रमुख लोग निर्भयता से सामने आएंगे और ये बदले की अहंकार की राजनीति को रोकने की कोशिश करेंगे। ये इस देश की जनता की उम्मीद थी, हमारे जैसे जो विपक्ष के लोग हैं उनकी भी उम्मीद थी, लेकिन ये नहीं हुआ। जब आपातकाल आया था नाइनटीन सेवेंटी फाइव में इंदिरा जी ने, तो बाला साहेब देवरस आरएसएस के सरसंघ चालक थे और सरसंघ चालक ने उस तानाशाही को उस वक्त विरोध किया था और उनको जेल में डाला गया था। यह हम भूल नहीं सकते। इस देश के लोकतंत्र बचाने में आरएसएस के कुछ नेताओं का हमेशा योगदान रहा है, वो जेल भी गए, लेकिन दस साल में हमने बहुत विपरीत देखा। जरूर अहंकार को अगर किसी ने रोका है वो जनता ने रोका है, अहंकार की राजनीति को जनता ने रोका है। हमें यह अपेक्षा है आरएसएस आने वाले दिनों में आपका यही रुख रहेगा और जो सत्ता पर बैठा है अहंकार की शिरोमणि, आप उनको जल्दी ही उस सत्ता से दूर करने की कोशिश करेंगे। हमें विश्वास है कि आप ये कर सकते हैं।
इंद्रेश कुमारने सांगितलं की देवाचा न्याय असा असतो.
देखिए, देवाचा न्याय काय असतो, आम्ही जनतेला जनार्दन म्हणतो। जनता जनार्दन यही भगवान है, यही लोकतंत्र का भगवान है, सब कुछ है। अगर आपने भगवान के सामने जो चोरी की है कुछ सीटों की, लगभग तीस से ज़्यादा ऊपर सीटें ऐसी है जहां बीजेपी हार गई है, डरा धमकाकर इलेक्शन ऑफिसर को आपने उस पर विजय प्राप्त किया है, वो कोर्ट में मामला जाएगा तो बीजेपी पूरी तरह से हार गई है। मोदी जी हार गए हैं, अमित शाह हार गए हैं, वाराणसी में नरेंद्र मोदी हार गए हैं।
और भगवान सब देख रहा है। आप अयोध्या हारे, आप चित्रकूट हारे, आप प्रभु श्री राम की भूमि नासिक में हारे, आप रामेश्वरम में हारे, आप रामटेक में हारे, जहां जहां प्रभु श्री राम का वास्तव्य रहा वो सभी पवित्र भूमि पर अहंकार का पराभव हुआ है। रावण अहंकारी था, इसलिए प्रभु श्री राम ने रावण का पराभव किया, उनका वध किया। आज वही अहंकार राम के नाम पर चल रहा था, जनता ने अहंकार को रोक दिया है, पूरी तरह से पराजित नहीं हुआ है। वो काम आर एस एस को करना पड़ेगा।
Sir, N C P Ajit Pawar की जो पार्टी उसने अच्छा नहीं किया, छगन भुजबल कह रहे हैं सिर्फ हमें चार सीटें दी गई, उसमें से हम एक जीत के आए, बाकी बीजेपी के ऊपर सवाल उठाए, बाकी चीजें।
sir R S S के
देखिए, उनकी पार्टी है, गुलाम ज्यादा आवाज नहीं उठा सकता। गुलाम जो होता है किसी पार्टी का आश्रित होता है। जब ब्रिटिश का ईस्ट इंडिया कंपनी की सरकार थी तो सभी राजे राजवाड़े उनके गुलाम थे, जिसे आप मराठी में मांडलिक बोलते हैं। सभी उनके चाकरी में थे, उनके सेवा में थे, जो तनख्वाह उनसे मिलती थी उस पर खुश थे। इंदिरा गांधी ने तनख्वाहें बंद कर दी। अब ईस्ट इंडिया कंपनी गुजरात जो है, अब उसके जो आश्रित राजा है सब, चाहे एकनाथ शिंदे हो, चाहे अजित पवार हो, चाहे और कोई हो, वो अभी कहाँ से आवाज़ उठाएंगे? वो तो आश्रित है। ये तो ई डी सी बी आई की फाइलें आपकी खुल जाएगी, आप चुप बैठिए,
सर वी एच पी वी एच पी ने भी अब आर एस एस की तरह नाराजगी दिखाई है इन पर, ये कहते हुए कि दस करोड़ रुपए वक्फ बोर्ड को देने का जो फैसला लिया है सरकार ने, अगर वो पीछे नहीं लेती है तो हम तीव्र आंदोलन करेंगे।
कर लीजिए। आपको किसने रोका है? आपको किसने रोका है? ये आपकी सरकार है, आपने सरकार लाई है।
तो गवर्नमेंट ने रीअपॉइंट किया है अजीत डोभाल को और के मिश्रा को, जो प्रिंसिपल सेक्रेटरी हैं, इन दोनों को वापस से रीअपॉइंट किया है सरकार।
ये प्रधानमंत्री का अधिकार होता है, ये कोई राजनीतिक उसका ऊपर मैं टिप्पणी नहीं करूंगा। ये प्रधानमंत्री का अधिकार होता है और प्रधानमंत्री अपॉइंटमेंट करते हैं।
नीतीश कुमार नीतीश कुमार शपथ नहीं गए उड़ीसा में सर।
शिखर बँक शिखर बँक घोटाळा शिखर बँक घोटाळ्याला आता अण्णा हजारे अतिरिक्त क्लोजर रिपोर्टला आव्हान देणार आहे, तशी ते याचिका दाखल.
अण्णा हजारे जागे झाले त्याबद्दल मी अण्णांचं अभिनंदन करतो. राळेगण सिद्धीमध्ये हालचाल सुरू झाली आणि ती अजित पवारांच्याच बाबतीत सुरू झाली, याबद्दल मी अण्णा हलले, अण्णा बोलले, अण्णांनी पत्र लिहिलं, याबद्दल मी अण्णांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. पण या महाराष्ट्रामध्ये फक्त शिखर बँक घोटाळा झालेला नाही. गेल्या दहा वर्षामध्ये या आश्रित है. ये तो ई डी सी बी आई की फाइलें आपकी खुल जाएगी, आप चुप बैठिए,
सर वी एच पी वी एच पी ने भी अब आर एस एस की तरह नाराजगी दिखाई है इन पर, ये कहते हुए कि दस करोड़ रुपए वक्फ बोर्ड को देने का जो फैसला लिया है सरकार ने, अगर वो पीछे नहीं लेती है तो हम तीव्र आंदोलन करेंगे।
कर लीजिए। आपको किसने रोका है?
आपको किसने रोका है? ये आपकी सरकार है, आपने सरकार लाई है.
तो गवर्नमेंट ने रीअपॉइंट किया है अजीत डोभाल को और के मिश्रा को, जो प्रिंसिपल सेक्रेटरी हैं, इन दोनों को वापस से रीअपॉइंट किया है सरकार।
ये प्रधानमंत्री का अधिकार होता है, ये कोई राजनीतिक उसका ऊपर मैं टिप्पणी नहीं करूंगा. ये प्रधानमंत्री का अधिकार होता है और प्रधानमंत्री अपॉइंटमेंट करते हैं.
शिखर बँक घोटाळा शिखर बँक घोटाळ्याला आता अण्णा हजारे अतिरिक्त क्लोजर रिपोर्टला आव्हान देणार आहे.
शपथ नहीं गए उड़ीसा में सर.
तशी ते
अण्णा हजारे जागे झाले त्याबद्दल मी अण्णांचं अभिनंदन करतो. राळेगण सिद्धीमध्ये हालचाल सुरू झाली आणि ती अजित पवारांच्याच बाबतीत सुरू झाली, याबद्दल मी अण्णा हलले, अण्णा बोलले, अण्णांनी पत्र लिहिलं, याबद्दल मी अण्णांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. पण या महाराष्ट्रामध्ये फक्त शिखर बँक घोटाळा झालेला नाही. गेल्या दहा वर्षामध्ये या राज्यामध्ये आणि देशामध्ये घोटाळेच घोटाळे झालेले आहेत. अण्णांनी खरं म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा जो दहा हजार कोटी, त्याच्यावर सुद्धा अण्णांनी आवाज उठवायला पाहिजे. ज्या भ्रष्ट मार्गानं नरेंद्र मोदींनी निवडणुका जिंकल्या त्या देशामध्ये अण्णासाहेबांनी त्याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे. ईडी आणि सीबीआयचा गैरवापर करून जी खंडणी गोळा केली जाते या महाराष्ट्रात आणि देशात, आणि ती खंडणी भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीत जाते आहे, अण्णांनी त्याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे. I N S Vikrant घोटाळा, विक्रांत युद्धनौका वाचवण्याच्या नावाखाली कोट्यावधी रुपये या मुलुंडच्या नागड्या पोपटलांनी गोळा केले आणि त्याच्यामध्ये सुद्धा क्लोजर रिपोर्ट दिला जातोय किंवा ती तपास थांबवला जातोय चोरांना वाचवण्यासाठी. अडतीस कोटीचा घोटाळा आणि सरकार त्याला संरक्षण देते त्या घोटाळ्याला. अण्णा हजारे यांनी I N S Vikrant Vikrant वाचवा घोटाळा जो झाला कोट्यवधीचा, त्याच्यावरती सुद्धा आवाज उठवायला पाहिजे. असे अनेक घोटाळे या महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. मुख्य म्हणजे एकनाथ शिंदे असतील आणि त्यांचे चाळीस आमदार, अजित पवार आणि त्यांचे चाळीस आमदार, ह्यांच्यावर ईडी सीबीआयने जे खटले दाखल केले होते आणि ते भ्रष्टाचारी सगळे लोक भाजपात गेले आणि त्यांचे खटले मागे घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. अण्णांनी त्यांच्या क्लोजर रिपोर्टवर सुद्धा आवाज उठवायला पाहिजे. अण्णांना भरपूर काम आहे. आम्ही अण्णांचं अभिनंदन करतो की फक्त एका शिखर बँकेपुरतं बघू नका, महाराष्ट्रात घोटाळेच घोटाळे आहेत, घोटाळ्यांचा पाऊस सुरू झालेला आहे. प्रफुल्ल पटेल यांची दीडशे कोटीची प्रॉपर्टी जी ईडीने जप्त केली, इक्बाल मिर्ची आणि दाऊदशी संबंध आहे म्हणून ही प्रॉपर्टी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देताच मोदी आणि शहांनी त्यांना परत दिली. हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. अण्णा हजारे यांनी रामलीला मैदानावर जाऊन त्या संदर्भात आवाज उठवला पाहिजे. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर उपोषणाला बसायला तयार आहोत.
ज्यांनी रामाची पूजा केली त्यांना संपूर्ण अधिकार मिळायला पाहिजे होते, मात्र भगवंतांनी अहंकारामुळे ते दिले नाही, असंच घरचं आहे आर एस एस संघाच्या सदस्यांकडनं केलं.
मी आत्ता त्याच्यावर बोललेलो आहे, हिंदीमध्ये बोललो मी, समजून घ्या.
देवेंद्र फडणवीस म्हणाले
अरे
पांडे, अरे पांडेजी बोल रहे ना, उनको
देवेंद्र फडणवीस म्हणाले की
हा, काय आहे?
नहीं. तर अ, ज्या रामाची पूजा केली त्या रामाच्या नाव- नावानी अ, पूजा केली त्यांनी, त्यांच्यामुळे संपूर्ण हे मिळायला पाहिजे होतं, मात्र ते भेटलं नाही. भगवंतांनी अहंकारामुळे ते काढून घेतलं, असा घरचा आहे आर एस एस संघाच्या सदस्यांनी.
प्रभू श्रीरामानं नरेंद्र मोदींचा पराभव केला. नरेंद्र मोदींनी अयोध्येत जाऊन रामाची पूजा अजिबात केली नाही, तर स्वतःचीच पूजा करून घेतली. आपण जर अयोध्येतला श्रीराम प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहिला असेल तर सर्व कॅमेरे हे रामाच्या मूर्तीपेक्षा हे नरेंद्र मोदींवरच होते. त्यांनी रामाची पूजा केली नाही, त्यांनी त्यांच्या चमच्यांकडून आणि भक्तांकडून स्वतःची पूजा करून घेतली. त्याच्यामुळे प्रभू श्रीरामानं अहंकाराचा पराभव केला. रामायणामध्ये रावण हा अहंकारी होता, म्हणून रामाकडून त्याचा पराभव आणि वध झाला. लोकशाहीमध्ये मतपेटीतून हा पराभव घडवून आणला, तरी हा पराभव अर्धवट आहे. पूर्ण पराभवासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हा अहंकार खतम करण्यासाठी त्यांनाही पुढे यावं लागेल. आतापर्यंत जे केलंय ते विरोधी पक्षांना आणि जनतेने केलं आहे. तुम्ही काय केलं
संघाकडून रोज संघाकडून रोज घरचा आहे दिला जातोय भाजपला, कुठेतरी संघ
सर, देवेंद्र फडणवीस का कहना है।
बघा, ते काय त्यांचं काय दुखावलं वगैरे त्यात मला पडायचं नाहीये.
दुखावला आहे का?
संघाला या देशाच्या लोकशाहीची, सभ्यतेची, राजकीय सभ्यतेची, संस्काराची चिंता असेल तर आर एस एसनं पडद्यामागे राहून अशा प्रकारे प्रवचनं न जोडता या देशाच्या जनतेला दिशा द्यावी. आणि मला पूर्ण खात्री आहे, आर एस एसने ठरवलं तर मोदींचं अहंकारी सरकार सत्तेत पंधरा मिनिटे राहू शकणार नाही.
पण निकालानंतर का बोललं जात आहे आर एस एस कडनं यावर?
याचा अर्थ असा आहे की नरेंद्र मोदींचं सरकार त्यांना पाडायचं आहे आणि अहंकाराचा पराभव करायचा आहे. भारतीय जनता पक्षाचं सध्याचं सरकार जे आहे, मोदीचं अहंकारी सरकार, याला सुरुंग लावण्याचं काम जर त्यांची मातृसंस्था करत असेल तर ते राष्ट्रीय कर्तव्य पार पाडतायत असं मी मानेन.
देवेंद्र फडणवीस म्हणाले की जे निरेटिव्ह घालून जे लोक जिंकलेले आहेत ते निरेटिव्ह जास्त दिवस चालत नाही.
कोणता नेरेटिव्ह?
जे लोक जिंकलेले आहेत निरेटिव्ह.
आम्ही कोणताही नेरेटिव्ह सेट केला नाही. नरेंद्र मोदींचा आणि फडणवीस यांचा खोटारडेपणा आम्ही लोकांसमोर आणला आणि लोकांनी तो मान्य केला.
चारशे पार केल्यावर, जागा जिंकल्यावर आम्ही संविधान बदलू हे आम्ही म्हणालो नाही, हे तुमचेच भाजपचे लोक म्हणत होते.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.